श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या निस्सीम भक्तीचा आणि त्या भक्तीतून एका स्वामी भक्तताईंच्या आयुष्यात घडलेला एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे वाकडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या निस्सीम भक्तताई सौ अपर्णा गोडबोले या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. नमस्कार. खरं तर गेली असंख्य वर्ष मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. आमच्या गावाशेजारीच श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक सुंदर भव्य दिव्य हे मंदिर उभारलं गेलं आणि त्या मंदिर उभारण्यापासून आमच्या स्वामी सेवेचा प्रवास हा सुरू झाला. खरं तर आमच्या गावात गावदेवीचं एक छोटंसं मंदिर, त्या मंदिरात कधीतरी जाणं व्हायचं. खूप वाटायचं की आपल्याही गावाच्या आजूबाजूला एक छान मंदिर असावं.
मात्र आमच्या गावात असं कुठलंही मंदिर नव्हतं. पण आमच्याच शेजारी जोशी कुटुंब राहत होतं, ज्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रचंड वेड होतं. त्यांच्या घरात स्वामींचा साक्षात्कार झाला. अचानक गुरुवारच्या दिवशी त्या ताईंच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांची पाऊले उमटली आणि मग त्याच्यानंतर त्यांनी स्वामींचं मंदिर बांधलं. आता त्या मंदिरामध्ये आमच्या गावातल्या सगळ्याच लोकांचं जाणं येणं व्हायचं. दररोज तिथे गावातल्या असंख्य लोकांच्या पाळ्या असायच्या. कुणी तिथे मंदिर सारवण्यासाठी जायचं, कुणी मंदिरात भोजन देण्यासाठी जायचं, कुणी आरतीसाठी. त्यात बऱ्याच वेळा आमच्याकडेही सेवा असायची. म्हणजे तिथून मी स्वामी सेवा करायची, नित्यसेवा करायची, स्वामींचे जप करायची, सारामृत, गुरुचरित्र अशी असंख्य पारायणे मी केली. आणि खरं सांगते, जिथून मी स्वामी मार्गात आली, श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचंड कृपा माझ्या घरावर झाली. मला दोन मुले, दोनही मुले उच्च शिक्षित आणि दोनही मुले सरकारी नोकरीला लागली. मला सुनासुद्धा चांगल्या मिळाल्या. स्वामी कृपेने सगळं सुखाचं, आनंदाचं अत्यंत उत्तम होतं. अशातच श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी कार्यक्रम हा आमच्या मंदिरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जायचा. प्रत्येक वर्षी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त मी एकवीस दिवस अगोदरपासून दररोज स्वामी सारामृत पारायण करायची आणि हे सारामृत पारायण मी दररोज संपूर्ण एक करायची. म्हणजे एकवीस दिवसात माझे एकवीस पारायणे पूर्ण व्हायची. अगदी आतासुद्धा माझी अठरा पारायणे पूर्ण झाली आणि शेवटची तीन पारायणे बाकी होती. त्याचवेळी माझी मोठी सूनबाई, जिला पिठापूरला जाण्याचा योग आला, तिने बॅग पॅक केली. खरं तर त्यांच्या बचत गटाची छोटीशी एक ट्रिप निघाली होती आणि त्यासाठी तीसुद्धा जाणार होती. पिठापूरला जाणार म्हणून सगळ्यात जास्त मलाच आनंद. मी छान पुरणपोळ्यासुद्धा बनवणार होती आणि तिच्यासोबत गोडाधोडाचं सगळं काही मी पिठापूरला पाठवणार होती. माझी जी इच्छा पूर्ण झाली नाही ती इच्छा तिची तरी पूर्ण व्हावी असे मला मनोमन वाटत होते. बरोबर माझ्या एकोणाविसाव्या पारायणाला संध्याकाळी साडेसात वाजता माझी सूनबाई जाणार होती. पण तुम्हाला मी सांगते, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी ती जाणार त्याच्या पहाटी मला एक भयानक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये माझ्यासमोर माझ्या सुनेचा मृत्यू होता. माझी सूनबाई जी मृत्यूमध्ये पडलेली होती आणि आम्ही सगळे रडत होतो. पहाटे मला हे स्वप्न पडलं. मी अगदी दचकून उठले आणि जेव्हा मी स्वतःला शांत केले तेव्हा मला काहीतरी घराबाहेर आवाज आला. हा आवाज कुत्र्यांच्या ओरडण्याचा आणि रडण्याचा होता.
अगदी पूर्वीपासून सगळ्यांनाच माहिती असेल की कुत्री रडणं हे कधीच शुभ नसतं, कारण आलेला यम हा सगळ्यात पहिले कुत्र्यांना दिसतो. अगदी तसंच काहीसं. पण आता मी माझ्या सुनेला सांगणार कसं की तू जाऊ नकोस. माझ्या मनात एक धास्ती, माझ्या मनात एक भीती साठली, पण मी माझ्या सुनेबद्दल याबद्दल काहीच बोलू शकत नव्हती. सकाळी उठल्यानंतर मी शांत होते आणि तेव्हा तिने मला विचारले सुद्धा, आई मी जाणार म्हणून सगळ्यात जास्त तुम्हीच खुश होता, माझा शांत का? पुरणपोळ्या नाही बनवायच्या का? ती मला विचारू लागली आणि मी तिला सहज म्हटले की तू पिठापूरला नंतर जा, आता ही सहल कॅन्सल कर. पण तिची सगळी तयारी झाली होती. तिने मला का असा प्रश्न विचारला तेव्हा ते भयानक पडलेलं स्वप्नसुद्धा मी तिला सांगितलं. त्यावेळेस ती हसली आणि ती मला म्हणाली, असं काही नसतं, बऱ्याच वेळा अशी स्वप्न पडतात पण त्याचा काही अर्थ नसतो. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही स्वामींची सेवा करता, ते माझ्या पाठीशी राहतील, मी जाऊन येते. पण तरीही मी तिला भरपूर अडवण्याचा प्रयत्न केला. अगदी माझ्या मुलालाही सांगितलं, पण त्यांनी कुणीच ऐकलं नाही. आणि बरोबर संध्याकाळी सात साडेसात वाजता माझी सून पिठापूरला जायला निघाली. खरं तर एक दोन ते तीन तासाचं अंतर व्यवस्थितपणे पार पडलं. मी सतत तिला फोन करत होते. त्याच्यानंतर मात्र तिचा फोन लागत नव्हता. नेटवर्क नसेल असे मुलाने सांगितले. त्यानंतर पुन्हा मी तिला फोन करायला लावले, कारण माझ्या मनात धास्ती होती, माझ्या मनातली भीती संपत नव्हती. जवळपास दोन अडीच तास उलटले, मात्र तरीही माझ्या सुनेचा काहीच संपर्क होत नव्हता. आणि त्याच्यानंतर पहाटे साडेपाच वाजता माझ्या मुलाच्याच मोबाईलवरती फोन आला आणि तेव्हा कळाले की पिठापूरला जात असताना ज्या बसने त्या निघाल्या होत्या त्या बसचा भीषण अपघात झाला आहे. जसं ते ऐकलं माझ्या अंगावरती अक्षरशः घाम आला. पायाखालची जमीन सरकून गेली. काय करावे काहीच कळेना. त्यावेळेस माझ्या मुलालाही बरेच काही कळून चुकले. त्यानंतर ज्या ठिकाणी हा अपघात झाला तिथले लोकेशन माझ्या मुलाने मागवले आणि तो होता तसाच निघाला. मी इकडे स्वामींच्या समोर बसले, स्वामींना हात जोडू लागले, स्वामींच्या समोर डोकं आपटू लागले. माझ्या सुनेला आणि सगळ्यांना व्यवस्थित ठेवा मी इतकेच सांगू लागले. माझा मुलगा जायला निघाला. मी स्वामींना एका ताम्हणात पाण्यामध्ये बुडवून ठेवले. जोपर्यंत माझी सून व्यवस्थित आहे असे कळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला पाण्यातून काढणार नाही असे सुद्धा मी स्वामींना सांगितले. ताई म्हणतात, माझा मुलगा तिथे जाईपर्यंत जवळपास चार साडेचार तास लागले. घरून तो सातला निघाला, बरोबर अकरा वाजता तो तिथे पोहोचला.
आणि तिथे पोचल्यानंतर तो हॉस्पिटलला गेला. ज्या ठिकाणी माझ्या सुनेला आणि अन्य महिलांना ठेवले होते त्या ठिकाणी तो गेला आणि तिथून मला त्याने फोन केला. तेव्हा त्याने मला एकच सांगितले, आई मी तुला व्हॉट्सअपला गाडीचा अपघात झालेला फोटो पाठवला आहे, तो फक्त एकदा बघ. जेव्हा फोटो तो मी बघितला, मी अक्षरशः पाच मिनटं स्तब्ध झाले, कारण गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला होता. त्यामध्ये कुणी जगेल वाचेल याची काहीही आशा नव्हती. मात्र तरीही ताई म्हणतात, तरीही त्या गाडीत अपघात इतका भयानक घडूनही माझ्या सुनेला आणि अन्य महिलांना साधे खरचटलेही नव्हते. शिवाय त्या गाडीत असणारा तो ड्रायव्हर तो सुद्धा सुखरूप होता. माझी सून पा ही संपूर्ण गाडीमध्ये पारायण करत होती, श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करत होती. जेव्हा सगळ्या महिला घरी आल्या तेव्हा त्यांनी सांगितले, हा अपघात अत्यंत घातक होता, जो घात करणारा होता. जर तुमची सूनबाई आमच्या गाडीत नसती तर आम्ही कुणीच वाचलो नसतो. पण जसे आम्ही गाडीत बसलो तिथून ती स्वामींचं पारायण करत होती. आम्ही सुरुवातीला तिला हसतही होतो, एक दिवस सोबत चालत एन्जॉय करूयात. मात्र तरीही ती सारामृत वाचत होती आणि त्याच सारामृताने आम्हाला वाचवलं, त्याच सारामृताने आम्हाला जगवलं. जर त्यावेळेस तो ग्रंथ ते पारायण ती करत नसती, स्वामी शक्ती आमच्या पाठीशी नसती, तर आम्ही या जगात नसतो. अक्षरशः त्या सगळ्या महिला रडत होत्या आणि तिथून त्यासुद्धा स्वामी सेवेत आल्या. ताई म्हणतात, खरंच काळ आली वे होती, वेळ आली होती, आघात झाला होता. ती रडणारी कुत्री आणि पडलेलं स्वप्न त्यावेळेस माझ्या मुलाला आणि सुनेला कळून चुकलं. मात्र स्वामी कृपा झाली, स्वामी शक्ती पाठीशी राहिली. माझ्या सुनेने ते पारायण केलं. इकडे मी सुद्धा स्वामींची सेवा करत होती आणि खरंच स्वामींनी चमत्कार घडवला. श्री स्वामी समर्थ. ताई म्हणतात, जे घडणार ते स्वामींनी आधीच दाखवलं, मात्र तरीही स्वामींनी त्यातून आम्हाला सुखरूप वाचवलं. खरंच ही स्वामी कृपा आणि तो चमत्कार आम्ही कधीच विसरू शकणार नाहीत. भक्तांनो बघा, या ताईंना अक्षरशः त्यांच्या सुनेचा मृतदेह समोर दिसत होता. या ताईंना स्वामींनी आधीच दृष्टांत दिला होता. त्यांच्या सुनेचं आयुष्य संपलं होतं, मृत सून त्यांना समोर दिसत होती. मात्र तरीही स्वामी सेवा या ताईंच्या पाठीशी राहिली. वेळ आणि काळ दोन्ही परतून लावले आणि स्वामींनी या ताईंच्या सुनेला सुखरूप वाचवले. अशीच सेवा करा, अशीच भक्ती करा आणि स्वामींचं नाव कायम आपल्या मुखात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.